नमस्कार मित्रांनो, तर बाणाईचा मस्त बाकी चाललाय स्वयंपाक आता. तर काय बेत आहे मग आज?
आ
आज बेत काय आहे?
आज वय आज जरा थंडी बी लयच पडली या आणि केलाय जरा मसाले भात बनवलाय, कालवण केले थोडस सुकटीचं भाकरी बरं खायला आपलं. आणि म्हणलं जरा माडगं पण बनवावं, तर दोन चार भाकरी करते आणि कालवण आणि भात केलाय आधीच लवकरच. आपली वाघर दिली, वाघर लवकरच द्यायचं काम करते चार वाजता, का तर मग स्वयंपाकाच्या भोवती लागायला लागतं, म्हणून मग वाघर चार वाजता दिली.
झोपायला.
पाण्याची एक ख्याप आणली आणि चूल पेटवून भात घालून कालवण केलं आणि मग आता मेंढरच आले तवर.
तर मस्त बाकी इकडं चुलीवरच्या भाकरी चालली आहे. आता जरा हिवाळ्याचा महिना पण आहे, थंडी आहे, तर बाणाई म्हणली आपण माडगं बनवू आज. तर हा विचार बाणाईचा कसं काय माडगं होतंय ते बघू. खरं तर आपले आय आजी ही पूर्वी माडगं बनवायची, तर ते माडगं खाल्याच्या नंतर आपल्या आरोग्यात चांगलं असतं थंडीच्या महिन्यामध्ये.
अधून मधून ते बनवायचं थंडीच्या महिन्यामध्ये नाही, कधी जरी खाल्लं ना शिस पडसं आलं ना की ते खाल्याला चांगलंच आहे. जर सर्दी आली, खोकला आला, पहिलं म्हणजे माणसाचं त्याने दुखणं पळून जायचं, दुसरं काय नाही. हुलग भाजायची आणि जात्यावर दळून अगदी मातीच्या भांड्यात ते माडगं बनवायची आणि जेवणासारखं जेवणाला खायची नाही, ते माडगं ताटल्याची ताटले प्यायचे आणि झोपायचे. सकाळचं असं तरतरीत जसं आहे तसंच माणूस क्लिअर व्हायचं. असं त्या माडग्याचा गुणधर्म होतं पहिलं. पण आता कोण त्याला जुमनीत नाही, आता हाबरेट झालं. पहिलं म्हणजे गावरान हुलगा असायचं, त्याला कुलीत बी म्हणतात, कुळीत का कुलीत <laughs> कुळीत ते काय इकडं हुलगच म्हणतात, काय काय भागात कुळीत म्हणतात.
कुळीत <laughs> कुळीत कुळीत
पण त्याचं लय गुण गुणधर्म आहे. पण ते आपल्या आता गावठी कोणतंच राहिलं नाही, सगळं हाबरेट झालं. दाप खाया पाया खाया पियाचं आपलं पीक पाणी बी हाबरेट झालं, पण माणसं बी हाबरेट झाले तर या.
हा ना.
तरी मग म्हातारी माणसं म्हणणार ते दवाखान्यात सुई मारायला जायची राहून दे, मला मार्ग करून द्या, आमचा आज अजून प्यायचा आजारी झालता तर त्याला दोन टाइम ते मार्ग करून, दुसरं भाकर खात नसं, नाऱ्याचं पाणी पित नसं, पण मार्ग करून द्यायचे त्याला, प्यायचा आमचा आजोबा.
सागर पण कडे थोडा थोडा का बाबा खोकतोय. सागर काय होतं रे बाबा तुला? हा कशामुळं? हा मार्ग पेणार का तू? हा आय बनवणार आहे आता. हा पेणार ना?
प्यानार प्यानार अक्क बुगलं प्यानार.
हा <laughs> बघूनच पेणार ना? बघ आता सागर तर मध्ये बघूनच पेणार. तर आता चाललंय उरकायचं. किसनचं चाललंय जरा मेंढरामध्ये काम. मग अर्चना कसं काय मिठात जरा भेटला आज?
ये बरं भेटलं.
बरं भेटलं ना?
हा ये बाळा,
काय म्हणते सागर?
झोपायचे.
हा बघा सागरची बघा. अरे एक सागरची काय गाड लोळी बघा सागरची कशी कशी मारतो सागर लोळी बघा सागरच्या लोळ्या. झोपणार नाही ना तू? मार्ग पिणार आहे ना आईच्या हाताचं? अशाच त्याच्या गाढवा लोळी असती. आम्ही पण पहिलं बारकेपणी असं गोडा गोडा खेळायचोच. आता त्याला हातरून टाकून दिलं.
ओके अंगाव घ्या.
आता वाय जरा गार पण लागते. जियानं अंगावर घेतल्यावर जरा बरं पडतं, जियान गोंगडी. तर चाललंय बाणायचं इकडं आता मस्त बाकी उरकून घ्यायचं.
काय मसाले भात बनवलाय सागर निवायच खाला.
सागरनी गडीने माझी वाय जरा खाला वायत मस्त बाकी.
हं.
आणि
आणि सुकटीची चटणी बनवली जरा. किसन दाजी बी म्हणलं महिनी मला वाईट सर्दी झाल्या आणि जाणवती, तर मग केली वाईट चटणी आणि म्हणलं थांबा माडगं करते तुम्हाला. म्हणून मग विचार केला मी, म्हणलं माडगच बनवा आज, सगळ्याला प्यायला होईन म्हणलं.
कुठपर्यंत आले पाजण्याचं?
आला थोडक्यावर थोडक्यावर दोन चार वार राहिली, दोन तीन राहिली.
होय तर चाललंय आता पाजायचं अर्चनाचं पण बाणायचं चाललंय स्वयंपाक.
दुसरं
तर इकडं आमचं चाललंय आता पाजून घ्यायचं. दोंडाळी कोकरी इथं जरा ह्यांच्या आईला दूध कमी आणि दोन असल्यामुळं बागत नाही, त्यामुळं मग अशी पाजायला लागते रे दुसऱ्या शेरडाला मेंढराला दुसरं शिरलं लगेच दुसरं येऊन नंबर लावतोय तिसरं. तर ते डवळा बालिंगा चांगला आता मोठा झाला बघ, शेळीने घेतलाय त्याला आपण मागल ते एक दिवस दाखवला होता तेव्हा शिळीला पाहत होतो, शिळीने घेतला त्याला आता पाटराने.
डावळा चांगला झाला.
हा डवळा मस्त बाकी झाला.
इथं काय लग्न आहे का काय?
हळद आहे हळद.
होय.
हा हळद आहे, त्याच्यामुळं वाचतो या वाडीत. आता घेतलंय माडग बनवायला, तर पहिल्यांदा तवा चुली जाळ चाललाय तर ठेवून घेते जाळ लावून.
किसन वाय जरा गँगार लागत करतोय.
हा, मला म्हणलं वहिनी सर्दी झाली मला, मग त्यांना म्हणलं थांबा तुम्हाला व्हायच करते का औषध.
हे जुनं औषध ना.
हा मग म्हणलं त्याच्या तुमच्या सर्दीच्या निमित्ताने सगळ्याला औषध होईल म्हणलं, हे सगळीच पिऊ गोट गोट.
हे मस्त बाकी आता बाणाने हुलगं घेतलं किंवा याला कुळीत पण म्हणायचं.
हा आता हे हुलग म्हणजे थोडंच घेणार आहे. आता सगळी जेवलं खावलं आणि हे मार्ग बनवाय घेतलं या, आणि नेमकं झोपायच्या टायमाला याचा गोट मारायचा. आता त्याला खालवारीला गोंगड्या लागत्यात.
मग आता किसन अं, देऊ की कोंबडी किसन का मग चांगला घालेल मोडा.
हा हा गोंगडे घ्यायची खालवर घालायला.
गडवाज गँगारला ते लगेच अं, अंग टाकलं त्याने.
मग काय
तिकडे तर अगदी मस्त बाकी बेंजो पार्टी वाजती.
चांगली डोंगराव वाडी आहे. आता चांगलं गवळ गवळ बाजून घेतलं. आता काय करते जरा थोडस गार होऊन देते. आणि हे जे आहे ना आता मातीचं भांड म्हणायचं ह्याला, किंवा दुधाचं गाडग. त्या दिवशी नाही अजून दूध तापवलं.
दूध तापवलं का नाही अजून रे? हा
तिची मी आणलं जाऊन त्या ह्याच्यातनं ते दूध तापवलं, त्याला फक्त आसावलंय मी.
हा
आसावलं त्याला. हे काय काय केलं, बुड घेतला जरा आणि मग बुड घेऊन काल दिवसभर त्याला चांगलं चुली पाणी वतून हे वतून आसून घेतलं.
सागरकडे तर मग नाचतच होता.
हा ना सागर तर नाचतच होता. सागर बरोबर तुम्ही बी उड्या मारित होता की मग. <laughs> हा सागर
थोडं चांगलं वाजत होतो, मा मारत होतो.
हा मग तेच ना, माणसाचं अंग भरून येत ना उड्या.
हा एखाद्या माणसाचा अंगात नाही येतोय.
किसा राजाला तर थंड वाजून आलते तरी उड्या मारत होत ते पण सागर वर.
चांगलं वाजत होतं ना.
हो ना ते पण उड्या मारित होत. बघू कसं झालं आतनं, मस्त गोड झालं. चांगलं धुवून त्याला आसवून घेतलंय मी. बिचाऱ्याने नव्वद ऐंशी रुपये सांगितलं होतं, ऐंशी सांगितलं आणि मग सत्तर रुपये घेतलं.
बघ बघ
चांगले आता चांगलं बारीक वाटून घेणार आहे उली उली घेऊन. घ्या अजून माहिती.
तर हे मस्त बाकी बाणाची गिरण चालू झाली, हाताची गिरणी. मग अर्चना किसन झोपला काय?
हा झोपला तो.
सागर नाही झोपला?
ते नाचतोय ना.
सागर त्या चाललं वाटतं नाचणं. गुळ काय घेतला होय?
तू का मग त्यात टाकायचंय माडग्यात, माडग्यात टाकायचंय.
हा
होय.
थोडस मी बराट म्हणजे लय बी गिरणीतून आपलं पीठ दळून घेता असं नाही घेणार, थोडस बराट ठेवणार आहे.
एवढं बस.
हा
आता आपल्याला उन्हाळा असला, हिवाळा असला, पावसाळा असला तरी काय सत नागत
आपल्याला हिवाळा बरा पडतो, उन्हाळा बरा पडतो, पण पावसाळा <laughs> कारण मोकळ्या आकाशाखाली राहायचं, आबाळ हेच आपलं छप्पर आहे.
लय जीवावला.
आणि मग जमीन हे आपलं पांघरुणी.
हो मग काय घर, मग काय. आता चांगलं घेतलं वाटून तर गाडगं ठेवते चुलीवर. आता जरा थोडस त्याला तापून देते. आता त्याला नवीनच पहिल्यांदा त्याला माडग्याला गडी मोडली मी खरं तर, कारण आणलंय आणि त्याला आसून घेतलंय. पहिल्यांदा आणल्या आणल्या पाण्यात बुडावलं गार आणि रात्रभर ठेवलं. आणि मग दुसऱ्या दिवशी त्याला धुवून धावून चुलीवर ठे बूट घेऊन चुलीवर ठेवलं. आणि चांगलं त्याच्यात थोडंसं पहिल्यांदा दूध आणि पाणी टाकून आसावलं, म्हणजे उकळू उकळू घेतलं. नंतर मग दोन अख्ख्या दिवसभर पाण्याने नुसतं उकळलं परत. मग आता त्याचा वास येणार नाही काय नाही. त्याला अगदी जेवण करून खायला तयारच केलंय. आता ह्याच्यात चरवीभर दुधू आणि एक तांब्या पाणी घातलं तर अगदी गरगरीत दूध तापन. तूप टाकून घेते या. आजच्याला माडगं म्हणजे हे मी एकदम साध्या पद्धतीत बनवणार आहे, जशी आमची आजी बनवायची ना त्या पद्धतीत. तर आता तूप काय आतमध्ये दिसणार नाही तर गाडग्याच्या ह्याच्यामुळं. तूप चांगलं गरम झालं, आता त्यात पाणी ओतून घेते. चांगलं तांब्याभर पाणी ओतलं आता मी.
तांब्याभर पाणी ओतून थोडस मीठ टाकून घेते चिमूटभर. थोडस मीठ टाकून एक बारीक आपला गुळाचा खडा टाकून घेते. गुळाचा खडा नाही टाकला तरी जमतं, पण आपलं चवीला लय भारी लागतं. मग आता जरा त्याला ढवळून चांगलं इगरून घेते गुळ आणि ते.
हम्म.
बसले
नाही बसली, त्यामुळे चालतंय ते.
आता नाही बसले.
इकडे हे बाणायचा पसार आहे, म्हणजे पसाऱ्याची पाटी काय म्हणायचं त्याला घरातलं मांडणी का काय?
हा मांडणी मांडणी त्या मांडणीला हे असं काटवट ठेवायची, त्याच्या भाकरीचं टोपलं ठेवायचं त्या मांडणी. आता पाणी पाण्याला चांगली उकळी आली. आता घेणार आहे माडग आपलं हे टाकून वाटलेलं पीठ टाकून चांगलं त्याला लगेच हलवून घ्यायचं, नाही तर ढेकळ्या होत्यात. चांगलं शिजवून देणार आहे रटा रटा. अर्चना घालवायचं लाकड सागरला बघायचं या कसं काय माडग झालं.
सागरने शटर घातलाय काय मस्त बाकी. हा एका एवढे आणते सागर. सागर बघा कसा नाचायचा बाबा तू, माझ काय नाचत होता बोन कसा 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 माझ कसा काय नाचला, जवळ येऊन दाखव की अंधारात दिसत नाही. कसा नाचणार आहे तू, असं नाचत ना <laughs> होय सागर.
अरे शेकले गार लागतंय, काय गार पडलंय पोर. अरे शेक की वाईच.
पहिलं आपल्या तिकडं हुलगा मटकी करडई ह्याची वावर असायची आणि मग ते खाणंच हे असायचं,
हे खाणं म्हणजे गावरान खायचं आणि
रानटी राहायचं.
पण ते विकतच
रानटी राहायचं ना,
हम्म
घेत नव्हते पहिले.
रानटी राहून
हा रानटी राहायचं नाही काय असं मेंढर शेरड वळायची, डोंगरात राहायचं, जंगलात राहायचं, पाऊस असो पाणी असो, पण एक निबार राहायचं, निबार खायचं, निबार राहायचं तेवढं.
असं ना.
हा मग निबारच राहतात.
<laughs> तर मस्त बाकी चाललंय बाणायचं आणि अर्चनाचं
चांगले उकळी आले ते काय करतय.
पारंपरिक पद्धतीचं माडगं बनवायचं. खरं तर मित्रांनो आपली ही जु जुनी खाद्य संस्कृती, माडगं, पिठलं, झुणका, भाकर,
खरडा.
मिरचीचा खरडा, ठेचा, होय बा नाही
हा हा
खाद्य संस्कृती काय ताकन भाकर, त्या संग लाल्या मिरचीचा बेला, <laughs> ही खाद्य संस्कृती आपली.
ताकन भाकर बेला. <laughs> मग काय पहिलं कालवणाला एका तेल नव्हती आणि आपली मेंढरवाली तुपू लोणी तुपू, लोण्याचं आणि तुपाचं कालवण असायचं,
मग काय तूप होतं हां, त्यामुळं लोक रानटी खाऊन,
निबार राहत होते.
हां गावरान खाऊन रानटी राहायची.
हम्म मग
हा असं होतं.
सागरला बिगरला घेतलं का?
मस्त बाकी गाडग्यामध्ये त्याला आता
आहे दाजी,
शिजवून घेतलं.
हात हाताने हात जा घालून घ्यावा तर वाफ लागन.
वासले मस्त बाकी येते खरपूसा.
हा ना.
ते केलंय.
हा
मला नाही ते आवडत काय.
आंबील आहे काय?
हा
आंबील असते ना बाळा पैसे असेच.
अशीच ना.
मग काय, आंबील पारसात, कन्याचा पारसात.
कसं काय माडगं माडगं कसं आहे?
हम्म मार्ग आहे चांगलं.
बरं आहे ना? गरमच आहे
सर्दीने जाचले रे जरा.
अर्चना, लय भारी झाले. हम्म? <laughs> सागर पे, तू पण पे.
भारी झाले सागर पे. एक नंबर.
कसं काय माडगं वाटतंय?
लयच भारी वा,
हा
लयच भारी.
लयच भारी झाले. बरं मस्त झाल्या.
हम्म
दररोज संध्याकाळचं करून प्यावाव का काय?
मग तर आजारच नाही पडायचं वाटतं.
हवा
मग हुलग्याचं कोरड्याच करू तोर असं माडगं करून पेलं तर लयच भारी. हा होय ना.
हा एखाद्या दिवशी जात्यावर दळून आणते आता कुठंतरी गावात जाऊन.
मग काय,
आपल्या मामा जर असलं माडगं पेलं असतं तर लय नाव नाव पेलं असतं वाटतं, एवढं
आ, बावलं ते पाणी.
हा
भारी झालं. खरंच लय चांगलं झालं. तुम्हाला सांगू याला तर रंग कशाने आल्या चव ह्या मातीच्या गाडग्यामुळं.
हा त्याला जास्त ना
हा काय तुम्हाला सांगू आता, जिबीवर रायासारखंच झाल्या.
कष्टाने खाल्याला आनंद असतो.
मग काय.
परत परत ध्यान होईल त्याचं.
हा होय अर्चना, परत ध्यान होईल होय.
हा होय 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 ना.
होईन की.
ह्या दररोज म्हणलं तरी आता मी ना गावात जाते एक किलो आणणार आहे हुलगं, जात्या बाजून मग भरडून आणणार आहे जात्या.
हम्म. बरडून आणलं पाहिजे चांगलं,
आता तुम्ही काय करा, उंगडी अंगावर घ्या आणि खालीवर घालून झोपा, घाम निघला पाहिजे अंगात.
म्हणजे फरक होईल,
हा.
हा.
फरक होईल.